भाजपचे संभाव्य मंत्री कोण आहेत? रवींद्र चव्हाण, संजय कुटे, आशिष शेलार हे संभाव्य मंत्री असतील. योगेश सागर, माधुरी मिसाळ, राधाकृष्ण विखे पाटील दोन नवीन चेहरे कदाचित पाहायला मिळू शकतात. राहुल अहिर, राहुल कुल, सचिन कल्याण शेट्टी यांनाही भाजप मंत्रिपदी वर्णी लागू शकते. तसंच नितेश राणे, चंद्रशेखर बावनकुळे, समीर कुणावार यांना सुद्धा मंत्रिपदी घेतलं जाऊ शकतं. संभाव्य मंत्री आपण पाहतोय अतुल सावे, पंकजा मुंडे, रवी राणा यांची देखील वर्णी मंत्रिपदी लागू शकते. रवी राणा हे अपक्ष आणि भाजपला पाठिंबा देणारे. त्याचबरोबरीनं शिवसेनेचे कोणते संभाव्य मंत्री आहेत ते आपण पाहतोय. उदय सामंत, शंभूराज देसाई, दादा भुसे यांची नावं निश्चित असल्याचं कळतंय, जे मागेही मंत्री होते. तर मंगेश कुडाळकर हे नवीन नाव ॲड होईल. योगेश कदम हे नवीन नाव समोर येईल. गुलाबराव पाटील हे माजी मंत्री आहेत, त्यांनाही संधी मिळेल असं कळतंय. तर भरत गोगावले, अर्जुन खोतकर, राजेश क्षीरसागर ही नवीन चेहरे, नवीन मंत्री पाहायला मिळू शकतात. तर आशिष जयस्वाल, अर्जुन खोतकर, राजेश क्षीरसागर ही संभाव्य मंत्रिपदाची नावं शिवसेनेची पाहायला मिळतात. तर राष्ट्रवादीचे संभाव्य मंत्री आपण पाहतोय धनंजय मुंडे, हसन मुश्रीफ, आदिती तटकरे हे गेल्या टर्ममध्ये सुद्धा मंत्री होतेच. तर इंद्रनील नाईक, धर्मराव बाबा आत्राम, सुनील शेळके. तर इंद्रनील नाईक आणि सुनील शेळके ही दोन नवीन नावं संभाव्य मंत्रिपदी ॲड होतील, नवे चेहरे देण्याचा हा प्रयत्न असेल असं कळतंय. ही संभाव्य मंत्रिपदाची नावं आपण पाहतोय. भाजप असेल किंवा शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाची हे संभाव्य मंत्री असण्याची शक्यता आहे आणि त्यांची नावं ही समोर येत आहेत.